नमस्कार मंडळी, एक गोष्ट पाण्यात मिसळा आणि 2 दिवस प्या. सर्व कमजोरी, अशक्तपणा, थकवा आणि आळस नाहीसा होईल. तुमचं शरीर उत्साही आणि निरोगी होईल. चला तर मग जाणून घेऊया. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका कथेद्वारे मी तुम्हाला एक अद्भुत उपायाबद्दल सांगणार आहे, जो तुमच्या सर्व आजारांना दूर करू शकतो. त्याचा वापर केल्याने तुम्हाला शक्ती मिळेल, तुमचे सांधेसुद्धा मजबूत होतील आणि सांधेदुखीसुद्धा दूर होईल. या व्यतिरिक्त हा उपाय तुमचे एकंदर आरोग्य राखण्याससुद्धा मदत करेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय करण्यासाठी आवश्यक असलेले घटक घरी सहज उपलब्ध आहेत. तर मंडळी, बदलत्या हवामानामुळे आपल्या शरीरामध्ये अनेक आजार निर्माण होऊ लागतात. सुरुवातीला आपण त्यांना खूप सामान्य मानतो, परंतु कालांतराने हे आजार गंभीर होतात. नंतर आपल्याला उपचारांसाठी महागड्या रुग्णालयांचा सहारा घ्यावा लागतो, जिथे आपल्याला खूप पैसे खर्च करावे लागतात आणि कधीकधी पूर्ण फायदासुद्धा मिळत नाही. आपण आजकाल घेत असलेल्या औषधांमध्ये अनेक रसायने देखील असतात आणि ही रसायने क्षणात आराम देतात, परंतु नंतर आपल्या शरीराला हानी पोहोचवू शकतात. म्हणूनच आपण शक्य तितके ॲलोपॅथिक औषधे टाळली पाहिजेत आणि निसर्गमातेकडून मिळालेल्या औषधांचा वापर केला पाहिजे. निसर्गमाता नेहमीच तिच्या मुलांची काळजी घेते आणि तिच्या अंगणामध्ये उगवणारी प्रत्येक औषधी वनस्पती जीवनदायी औषधी वनस्पतीसारखीच असते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या रेसिपीबद्दल असलेल्या खास औषधी वनस्पतींबद्दल सांगणार आहे. चला अधिक विलंब न करता हा माहितीपूर्ण प्रवास आपण सुरू करूया. पण त्यापूर्वी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर maiboli marathi news या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर लाईक आणि शेअर देखील करा. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मंडळी, एका गावामध्ये एक आयुर्वेदिक चिकित्सक होता, ज्याच्याकडे लोक दूर दूरून त्यांच्या समस्यांचा उपाय शोधण्यासाठी येत असत. एके दिवशी गुरु त्यांच्या आश्रमामध्ये ध्यान करत असताना एक तरुण त्यांच्याकडे आला. तो सुमारे 21 वर्षांचा होता, पण त्याच्या चेहऱ्यावरती निराशा आणि अशक्तपणा स्पष्ट दिसत होता. तो गुरूंच्या चरणी नतमस्तक झाला आणि त्यांना त्याची समस्या सांगू लागला. हे गुरुदेव, मी खूप त्रासलेलो आहे. मला नेहमीच अशक्तपणा जाणवतो. माझे हातपाय दुखतात आणि मी कशावरही लक्ष केंद्रित करू शकत नाही. थोडेसे काम केल्याने सुद्धा माझं शरीर थकतं. मी तुमच्याबद्दल ऐकलं आहे की तुम्ही रोग पूर्णपणे नष्ट करता. मी तुमच्याकडे मोठ्या आशेने आलेलो आहे. कृपया मला उपाय सांगा जो माझी स्थिती सुधारू शकेल. त्या तरुणाचे शब्द ऐकल्यानंतर गुरूंनी त्याच्या खांद्यावरती हात ठेवला आणि प्रेमाने म्हणाले, बेटा, काळजी करू नकोस. मी तुला एक उपाय सांगतो जो नियमितपणे पाळला तर तुझी कमजोरी दूर होईल आणि तुझ्या शरीरामध्ये नवीन ऊर्जा भरली जाईल. तुला कमकुवत करणारे आजारही हळूहळू बरे होतील. पण काळजीपूर्वक ऐक, ते पूर्ण समर्पण आणि संयमानं केलं पाहिजे. गुरूंचे शब्द ऐकून त्या तरुणाच्या चेहऱ्यावरती समाधान आणि उत्सुकता दोन्ही दिसून आलं. तो म्हणाला, गुरुदेव, कृपया मला लवकर उपाय सांगा जेणेकरून ही माझी प्रकृती लवकर सुधारू शकेन.
मग गुरूंनी त्याला विशेष औषधांबद्दल सांगायला सुरुवात केली. हे सेवन केल्याने त्याच्या समस्या कमी होऊ शकतात. गुरूंचे शब्द लक्षपूर्वक ऐकत तो तरुण म्हणाला, ठीक आहे गुरुदेव, मी तुम्ही जे सांगत आहात ते सर्व ऐकत आहे. गुरु हसले आणि पुढे म्हणाले, बेटा, आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असल्याने अशक्तपणा, वारंवार आजार, निर्जलीकरण आणि ऊर्जेचा अभाव अशा अनेक समस्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच आज मी एक अशी रेसिपी तुझ्यासोबत शेअर करतो जी तुमच्या शरीराला बळकट करेलच, शिवाय तुला ऊर्जा देखील देईल. ते तयार करणं सोपं आहे आणि त्यात वापरलेला प्रत्येक घटक अत्यंत फायदेशीर आहे. गुरूंनी सुरुवात केली, बेटा, रेसिपीमधील पहिला घटक म्हणजे दूध. तू गाय, म्हशीचं किंवा मग बकरीचं दूध वापरू शकतो, पण शक्य असल्यास गाईचं दूध हे सर्वोत्तम मानलं जातं. दूध स्वतःच एक संपूर्ण आहार आहे. त्यात प्रथिने, calcium, vitamin B, valerian, vitamin D आणि फॉस्फरस सारखे पोषक औषधं असतात, पोषक घटक असतात, जे हाडे आणि दात मजबूत करतात, रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि ऊर्जा प्रदान करतात. या दुधाचं नियमित सेवन केल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. दुधात आढळणारे व्हिटॅमिन बी लाल रक्तपेशी तयार करण्यास मदत करतं आणि सेरोटोनिन आणि मेलाटोनिन हे अमिनो आम्ल चांगले झोपेसाठी फायदेशीर असतात. दूध पिल्याने बद्धकोष्ठता दूर होते, रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो, मधुमेह आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो, मन तीक्ष्ण होतं, केस मजबूत होतात आणि तणाव आणि नैराश्य कमी होतं. त्यानंतर गुरूंनी आणखी एक औषधी वनस्पती सादर केली आणि म्हणाले, बेटा, या रेसिपीमध्ये जोडण्यासाठी दुसरा घटक म्हणजे बडीशेप. बडीशेप तुमच्या पचनसंस्थेसाठी खूप फायदेशीर आहे. ते पित्त शांत करतं, शरीराला थंड करतं आणि पचन सुधारण्यास सुद्धा मदत करतं. त्याचं सेवन केल्याने ऊर्जा टिकून राहते आणि गॅस, अपचन आणि आम्लता यासारख्या पोटाच्या समस्यासुद्धा दूर होण्यास मदत होते. गुरु म्हणाले, बेटा, आता मी तुम्हाला या रेसिपीमध्ये जोडण्यासाठी इतर औषधी वनस्पतींबद्दल तपशीलवार सांगेन. काळजीपूर्वक ऐका, कारण या सर्वांचा एकत्रित वापर केल्याने तुमच्या शरीराला जीवनदायी शक्ती मिळेल. गुरूंनी त्या तरुणाला सांगितले, बेटा, कॅलरीज कमी असूनही बडीशेप औषधी गुणधर्मांचा भंडार आहे. निरोगी शरीर राखण्यासाठी अँटीऑक्सिडंट्सची आवश्यकता असते आणि बडीशेपमध्ये पॉलिफेनॉल अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. आयुर्वेदामध्ये बडीशेप वात आणि पित्त शांत करतं आणि भूक वाढवतं, पचनास मदत करतं आणि शरीराच्या विविध भागांसाठी फायदेशीर असतं असं सुद्धा सांगितलं जातं. हे ताप, संधिवात, डोळ्यांचे आजार, बद्धकोष्ठता, अमांश आणि मूळव्याध यासारख्या आजारांपासून तसेच पोटाच्या समस्यांपासून आराम देतं. गुरु म्हणाले, आता या रेसिपीमध्ये जोडण्यासाठी तिसरा घटक म्हणजे अश्वगंधा. अश्वगंधा हे दाहकविरोधी, ताणविरोधी आणि बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे गुणधर्म असलेले एक अत्यंत प्रभावी आयुर्वेदिक औषध आहे. ते सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, मेंदूचं कार्य सुधारतं, ताण कमी होतो, चांगली झोप वाढते आणि शरीर मजबूत होतं. ते अनेक रोग बरे करण्यात आणि त्याची लक्षणे कमी करण्यात देखील महत्त्वाची भूमिका बजावतं.
आता चौथा पदार्थ जो आहे तो सांगताना गुरु म्हणाले, बेटा, या रेसिपीमध्ये जोडण्यासाठी चौथा घटक म्हणजे वेलची. त्यात दाहक विरोधी आणि मधुमेह विरोधी गुणधर्म असतात, जे रक्तदाब आणि रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतात. त्याचे जीवाणुरोधी गुणधर्म जळजळ निर्माण करणारे बॅक्टेरिया मारतात आणि त्याचा सुगंध ताण कमी करतो. वेलचीमधील वेलची विशिष्ट प्रकारच्या कर्करोगासाठी केमोप्रिव्हेंटिव्ह एजंट म्हणून देखील काम करते. त्याचे दाहक विरोधी आणि प्रतिजैविक गुणधर्म पचनसंस्थेला आधार देतात आणि मूत्राशयाचे संक्रमण कमी करतात. शिवाय ते हृदयाचे आरोग्य सुधारतं आणि शरीर स्वच्छ करतं, विषारी पदार्थ काढून टाकतं. गुरुने त्या तरुणाला सांगितलं, बेटा, या रेसिपीमधील पाचवा घटक म्हणजे आलं. आलं हे अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे, जे तुमच्या शरीरामध्ये DNAला नुकसानापासून वाचवते. ते उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि फुफ्फुसाच्या आजारांपासून जुनाट आजारांशी लढण्यास मदत करतं. ते वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावतं. आले सांधेदुखी, हाडेदुखी आणि जळजळ कमी करतं. ते चयापचय वाढवतं आणि पचनसंस्था सुधारतं, ज्यामुळे भूक देखील वाढते आणि शरीर मजबूत होते. हिवाळ्यामध्ये आल्याचं सेवन करणं विशेषतः फायदेशीर मानलं जातं. फायदेशीर यासाठी कारण त्याच्या तापमानवाढीचा प्रभाव असतो. गुरु म्हणाले की या रेसिपीमध्ये आवश्यक असलेला शेवटचा घटक म्हणजे थ्रेडेड साखर. साखरेच्या कँडीमध्ये नैसर्गिक गोडवा असतो, जो रिफाईंड साखरेपेक्षा खूपच आरोग्यदायी असतो आणि ज्याला थंडावा असतो. ते त्वरित ऊर्जा प्रदान करतं आणि त्यातील फायबर सामग्री गॅस, बद्धकोष्ठता, आम्लता आणि अपचन यासारख्या पोटाच्या समस्या दूर करण्यास मदत करतं. साखरेच्या कँडीमध्ये प्रथिने, फायबर, कार्बोहायड्रेट्स आणि लोह यांसारख्या पोषक तत्वांनी समृद्ध असते. ते सेवन केल्याने पचनसंस्था मजबूत होते आणि अशक्तपणा दूर होतो. ते ऊस आणि खजुराच्या रसापासून तयार केले जाते, जे त्याची नैसर्गिक गोडवा प्रदान करते. गुरुने पुढे म्हटले की थ्रेडेड साखरेच्या कँडीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरात हानिकारक मुक्त रॅडिकल्स कमी करतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. आयुर्वेदामध्ये दृष्टी सुधारण्यासाठी देखील ते फायदेशीर मानले जातात आणि त्याच्या थंड प्रभावामुळे अल्सर देखील कमी होतो. त्याचं सेवन केल्याने शरीराचं तापमान नियंत्रित होतं. आयुर्वेदानुसार साखर आणि वेलची मिसळून कोमट दूध पिल्यानं दुधातील पोषक तत्वे दुप्पट होतात, ज्यामुळे शरीरावर खोलवर परिणाम मिळतो. गुरु म्हणाले, बेटा, आता मी तुला हे उपाय कसे बनवायचे ते सांगतो, लक्षपूर्वक ऐक. हे उपाय तयार करण्यासाठी प्रथम एक भांडं घ्या, त्याच्यामध्ये एक ग्लास दूध घाला. नंतर ते चुलीवरती किंवा गॅसच्या चुलीवर मंद आचेवरती ठेवा. दूध थोडं गरम झाल्यावर एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा अश्वगंधा पावडर, अर्धा चमचा चिरलेला आलं, एक छोटी वेलची आणि तुम्ही ते बारीक चिरून घ्या. नंतर हे घटक दुधामध्ये पूर्णपणे मिसळा. सतत ढवळत राहा. आता दूध मंद आचेवरती उकळू द्या. दूध पूर्ण उकळल्यावर गॅस किंवा स्टोव्ह बंद करा आणि भांडं काढा. हे थोडं भांडं आणि त्याचबरोबर दूध देखील थंड होऊ द्या आणि नंतर चाळणीने एका ग्लासमध्ये गाळून घ्या. दूध कोमट झाल्यावर 1 चमचा साखरेच्या कँडी घाला आणि चांगले मिसळा. नंतर ते प्या. गुरु म्हणाले, आता हे दूध पिण्याची सर्वोत्तम वेळ सकाळी किंवा झोपण्याच्या वेळी आहे. जर तुम्ही ते सकाळी प्याल तर ते तुम्हाला दिवसभर ऊर्जेने भरवलेलं ठेवेल. जर तुम्ही झोपण्यापूर्वी ते प्याल तर तुमचं मन शांत राहील आणि तुम्हाला खूप चांगली झोप येईल. त्यामुळे ताण कमी होईल आणि तुमची झोप सुधारेल. मग गुरु त्या तरुणाला म्हणाले, पण बेटा, हे दूध पिताना काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. प्रथम, जर तुम्हाला दूध पचवण्यास त्रास होत असेल किंवा तुम्हाला दुधाची ॲलर्जी असेल तर तुम्ही त्याऐवजी बदामाचं दूध किंवा मग नारळाचं दूध वापरू शकता. जर तुम्हाला मधुमेह किंवा मग उच्च रक्तदाब असेल तर अशा वेळी हे वापरण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण कधीकधी तुम्ही अशी औषधे घेत असाल जी या उपायाने चांगली काम करत नसतील. यामुळे शरीरामध्ये काही संसर्गसुद्धा होऊ शकतो. शिवाय या रेसिपीमध्ये अश्वगंधा आहे, म्हणून गर्भवती महिलांनी किंवा मुलांना स्तनपान करणाऱ्या महिलांनी ते खाऊ नये. शिवाय मधुमेह असलेल्या लोकांनी साखरेचा रस जास्त खाऊ नये. जर तुम्हाला तुमच्या दुधामध्ये गोडवा हवा असेल तर तुम्ही 3-4 खजूर घालू शकता. यामुळे दूध गोड होईल आणि तुमच्या आरोग्यासाठी ते हानिकारक ठरणार नाही. शेवटी गुरु काय म्हणाले, बेटा, ही रेसिपी फक्त 7 दिवस वापर आणि तुम्हाला दिसेल की तुमचं सर्व आजार जे आहेत ते नाहीसे होत आहेत. रेसिपी फक्त 7 दिवस करायची आहे आणि तुम्ही ऊर्जेने भरून राहाल. त्या तरुणाने गुरुचं लक्षपूर्वक ऐकलं आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या सर्व समस्या सोडवल्या आहेत. आता मी ही रेसिपी फॉलो करून ज्यांना ती माहीत नाही त्यांना आशीर्वाद देईन. तेव्हा शिष्य म्हणाला, माझ्यासारख्या समस्या असलेल्यांना मी या उपायाबद्दल सांगेन जेणेकरून ते देखील बरे होतील. गुरु हसले आणि म्हणाले, जर तुम्ही हे केलं तर ते फक्त तुमच्यासाठीच नाही तर सर्वांसाठी चांगलं होईल. यानंतर गुरु त्यांच्या ध्यानामध्ये मग्न झाले आणि तो तरुण आपल्या घरी परतला. तो गुरूंच्या सूचनेचं पालन करतो आणि हळूहळू त्याचे सर्व आजार मुळापासून बरे होतात. तो निरोगी आणि आनंदी जीवन जगतो. मंडळी, आता आपण बघूया दूध आणि निसर्गाच्या देणग्या स्वीकारून पाठदुखी आणि अशक्तपणाला आपण कशा पद्धतीने निरोप देऊ शकतो. तुमच्या आयुष्यातील हा व्हिडिओ म्हणजे एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. चला सुरू करूया. पहिला चमत्कारिक फायदा म्हणजे पाठदुखीपासून आराम. गौतम बुद्ध म्हणाले, वेदना समजून घ्या पण ती तुमचा स्वामी बनू देऊ नका. पाठदुखी ही फक्त शारीरिक समस्या नाही आहे, तर ती तुमचं मन देखील थकवते. ती दंश, ती वेदना तुम्हाला प्रत्येक पावलावरती थांबवते. पण निसर्गाकडे उत्तर आहे, दुधामध्ये हळद किंवा मग अश्वगंधा. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. रवी नावाचा एक मित्र आहे आणि ते ड्रायव्हर होते. दिवसभर गाडी चालवल्याने त्यांना पाठदुखीचा खूप त्रास व्हायचा. ते दररोज रात्री ओरडत औषधे घेत झोपी जायचं, पण आरामामध्ये आराम तात्पुरताच मिळायचा. एके दिवशी त्यांना असं सांगितलं की बुद्धांच्या शिकवणी वापरून पहा, निसर्गाकडे उत्तर आहे. तर त्यांना सांगितलं की हळदीमध्ये मिसळलेलं दूध पिल्याने त्यांचं दुखणं कमी होऊ शकतं.
रवीने ते हलक्यामध्ये घेतलं, पण माझ्या आग्रहावरून त्याने ते करून पाहिलं. दररोज रात्री तो एक ग्लास कोमट दूध, चिमूटभर हळद आणि थोडीशी मध मिसळून पिऊ लागला. काही आठवड्यानंतर त्याने फोन करून असं म्हटलं की माझं दुखणं अर्धं कमी झालं आहे, मी आता रात्रीचा शांत झोपतो. रवीने फक्त एक पेय पिलं नाही, त्याने बुद्धांची सजगता स्वीकारली. विज्ञान काय म्हणतं? हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं संयुग असतं, जे दाहक विरोधी आहे. ते दाह कमी करतं, जे पाठदुखीचं एक प्रमुख कारण आहे. 2019च्या जर्नल ऑफ पेन रिसर्च यासारख्या अभ्यासातून असं दिसून आलं आहे की हळदीमध्ये स्नायू आणि सांधेदुखी 30 ते 40% कमी होऊ शकतात. दुधातील कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हाडे मजबूत करतं, जी पाठीसाठी आधार प्रणाली आहे. मी तुम्हाला बुद्धांच्या काळातील आणखी एक गोष्ट सांगते. एका गावामध्ये विनय नावाचा एक शेतकरी राहायचा. तो दिवसभर शेतामध्ये काम करत असे, पण त्याची पाठ दुखत होती. एके दिवशी तो बुद्धांकडे गेला आणि म्हणाला, महात्मा, माझे दुःख मला जगूच देत नाही. बुद्ध हसले आणि म्हणाले, विनय, निसर्गाला आलिंगन दे. दररोज रात्री वन औषधी वनस्पती मिसळलेले गरम दूध प्यायला सुरुवात कर, पण ते पिताना तुमच्या शरीराचे आभार माना. विनयने तेच केलं. त्याने स्थानिक डॉक्टरांकडून हळदीसारख्या औषधी वनस्पती घेतल्या आणि ते दुधात मिसळून पिण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याचा त्रास कमी झाला, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं मन शांत झालं. आता हे दूध नेमकं कसं बनवायचं? तर एका ग्लासमध्ये कोमट दुधामध्ये एक चतुर्थांश चमचा हळद पावडर मिसळायची. चवीसाठी एक चमचाभर मध घाला. कधी प्यायचं हे? तर झोपण्यापूर्वी 30 मिनिटे अगोदर. प्रत्येक घोटामध्ये मनापासून तुमच्या शरीराचे आभार माना. खबरदारी काय घ्यायची आहे? तर एक चमच्यापेक्षा जास्त हळद घेऊ नका, अन्यथा त्यामुळे पोट खराब होऊ शकतं. पर्यायी जर तुम्हाला दूध पचत नसेल तर कोमट पाण्यामध्ये किंवा बदामाच्या दुधामध्ये हळद मिसळा आणि ते प्या. गौतम बुद्ध म्हणाले की जे ज्यांचं शरीर समजून घेतात त्यांनाच शांती मिळते. दूध आणि हळदीचं हे मिश्रण तुमच्या पाठदुखीपासून आराम देईल, पण ते जाणीवपूर्वक वापरा. पहिला फायदा म्हणजे पाठदुखीपासून आराम मिळतो. ते वापरून पहा आणि तुमच्या शरीराला नवीन शक्ती द्या. मंडळी, दुसरा चमत्कारिक फायदा म्हणजे अशक्तपणाला निरोप देणं. गौतम बुद्ध म्हणाले की शक्ती तुमच्या आत असते, बाहेर नाही. ती जागृत करा. अशक्तपणा ही केवळ शारीरिक गोष्ट नाही, ती मनावर एक ओझं देखील आहे. सकाळी उठताच तुम्हाला व्यापून टाकणारा थकवा, तुमची स्वप्न साध्य करण्यापासून तुम्हाला रोखणारी ऊर्जेची कमतरता. पण निसर्गाने दिलेली एक देणगी, दुधातील अश्वगंधा तुमची शक्ती जागृत करू शकते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. माझी एक मैत्रीण होती नेहा नावाची आणि ती शिक्षिका होती. मुलांना शिकवताना, घर सांभाळताना आणि दिवसभराच्या ताणतणावामुळे ती नेहमी थकलेली असायची. तिला असं वाटायचं की तिच्यामध्ये शक्तीच उरली नाही. तिला दररोज अशक्तपणा जाणवत होता. एके दिवशी मी तिला असं म्हणालं, नेहा, बुद्धांच्या शिकवणी वापरून बघ, निसर्गामध्ये शक्ती आहे. मी तिला अश्वगंधा मिसळलेलं दूध पिण्याचा सल्ला दिला.
नेहा हसली आणि म्हणाली, हे जुने उपाय काय करतील? पण माझ्या आग्रहावरून तिने ते वापरून पाहिलं. दररोज सकाळी ती अर्धा चमचा अश्वगंधा पावडर मिसळून एक ग्लास दूध पिऊ लागले. काही आठवड्यांमध्येच तिने मला मेसेज केला. ती म्हणाली, मी आता ताजंतवानं उठते, माझा थकवा निघून गेला आहे, मी दिवसभर उत्साही राहते. नेहाने फक्त एक पेय घेतलं आणि तिने बुद्धांचे साधेपणा आणि सजगता स्वीकारली. विज्ञान काय म्हणतं? अश्वगंधा ही एक अनुकूलक आहे जी ताण कमी करते आणि जर्नल ऑफ आयुर्वेद 2020 सारख्या अभ्यासामधून सुद्धा असं दिसून आलं आहे की अश्वगंधा तणाव संप्रेरक कॉर्टिसोल 20 ते 30% कमी करतं, ज्यामुळे थकवा आणि अशक्तपणा कमी होतो. दुधामधील प्रथिने आणि जीवनसत्वे स्नायूंची दुरुस्ती करतात. मी तुम्हाला बुद्धांच्या काळातील आणखी एक गोष्ट सांगू इच्छिते. सूरज नावाचा एक भिक्षुक होता. सूरज दिवसभर गावोगावी भटकत असे आणि बुद्धांच्या शिकवणी सांगत असे, पण वयानुसार त्याचं शरीर कमकुवत होत गेलं. एके दिवशी तो बुद्धांकडे गेला आणि म्हणाला, महात्मा, माझी शक्ती कमी होत चालली आहे. बुद्ध हसले आणि म्हणाले, सूर्य निसर्गाला आलिंगन दे. जंगली मुळांसह मिसळलेलं गरम दूध पी. तुमच्या शरीरावरती प्रेम करा. सूरजने डॉक्टरांकडून अश्वगंधा घेतली आणि ती दुधामध्ये मिसळून पिण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याची शक्ती परत आली. तो पुन्हा गावोगावी प्रवास करू लागला आणि तो लोकांना सुद्धा ही गोष्ट सांगू लागला. एका ग्लास कोमट दुधामध्ये अर्धा चमचा अश्वगंधा पावडर मिसळायची. चवीसाठी एक चमचाभर मध घालायचं. तुम्ही ते कधी प्यावं तर सकाळी रिकाम्या पोटी की रात्री? तर मनापासून प्रत्येक घोटामध्ये तुमची शक्ती पुन्हा जागृत करण्याचा संकल्प करायचा. खबरदारी काय घ्यायची तर अश्वगंधा एक चमच्यापेक्षा जास्त घेऊ नका. गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच अश्वगंधा घ्या. जर तुम्हाला दूध पचत नसेल तर अश्वगंधा कोमट पाण्यामध्ये मिसळून तुम्ही पिऊ शकता. गौतम बुद्धांनी म्हटलं आहे की ज्याला आपल्या शरीरावरती प्रेम आहे तो आपल्या आत्म्याला सुद्धा प्रेम करतो. दूध आणि अश्वगंधा हे तुमच्या कमकुवतपणाला निरोप देण्याचा एक मार्ग आहे. दुसरा फायदा म्हणजे कमकुवतपणाला निरोप द्या, ते वापरून पहा आणि तुमची शक्ती पुन्हा जागरूक करा. मंडळी, तिसरा चमत्कारिक फायदा म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते. गौतम बुद्धांनी म्हटलं आहे की निरोगी शरीर हे निरोगी मनाचा पाया आहे. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपली प्रतिकारशक्ती कमकुवत होते. वारंवार होणारे आजार आणि हिवाळा जवळ जवळ येताच सर्दी आणि फ्लू ही सर्व कमकुवत रोगप्रतिकार शक्तीची लक्षणे आहे. पण निसर्गाने दिलेली देणगी दुधातील केशर तुमची प्रतिकारशक्ती वाढवू शकतं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. अर्जुन नावाचा एक सहकारी आहे आणि अर्जुन दर ऋतूमध्ये सर्दी होतेच त्याला. त्याची रोगप्रतिकार शक्ती इतकी कमकुवत होती की तो दर महिन्याला आजारी पडत असे. जरी त्याला DDH होता, तो ऑफिसमध्ये नेहमी थकलेला असायचा. एके दिवशी मी त्याला असं म्हटलं, अर्जुन, बुद्धांच्या शिकवणी वापरून पहा, निसर्ग शक्तिशाली आहे.
मी त्याला केशर मिसळलेलं दूध पिण्याचा सल्ला दिला. अर्जुन म्हणाला, केशर महाग आहे. आणि त्याच्यानंतर मी हसून म्हणालो की 2 किंवा 3 धागे पुरेसे आहेत. त्याने ते करून पाहिलं. दररोज रात्री तो 2 किंवा 3 धागे केशर मिसळून एक ग्लास कोमट दूध पिऊ लागला. काही महिन्यानंतर त्याने असं सांगितलं की मला या हिवाळ्यामध्ये मी आजारीच पडलो नाही, माझी ऊर्जा खूप वाढली आहे. अर्जुनने फक्त एक पेय प्यायला नाही, त्याने बुद्धांची सजगता आणि साधेपणा स्वीकारला. विज्ञान काय म्हणतं? केशरमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे मुक्त रॅडिकल्सशी लढतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. फायटोथेरपी रिसर्च 2021 सारख्या अभ्यासामधून असं दिसून आलं आहे की केशर रोगप्रतिकार पेशींची क्रिया 252% वाढवू शकतं. दुधातील व्हिटॅमिन ए आणि झिंक रोगप्रतिकार शक्तीला आधार देतं. मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते. बुद्धांच्या काळामध्ये व्यापारी असलेला मनीला प्रवास करत असे, पण आजारी पडत असे. एके दिवशी तो बुद्धांकडे गेला आणि म्हणाला, महात्मा, माझी शक्ती कमी होत चालली आहे. बुद्ध हसले आणि म्हणाले, मणिराम, निसर्गाला आलिंगन दे. गरम दुधामध्ये जंगलाच्या फुलांचा रस जो आहे तो मिसळ आणि ते पी. मणींनी डॉक्टरांकडून केशर घेतलं आणि ते दुधामध्ये मिसळून पिण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याची रोगप्रतिकार शक्ती सुधारली, त्याची लोकप्रियता वाढली. तो आजारी न पडता त्याच्या सहलींवरती जाऊ लागला. ते केवळ शारीरिक शक्ती देत नाही तर मनाला सुद्धा शांती देते. तर ते कसं वापरावं? एक ग्लास कोमट दुधामध्ये केशरचे 2 ते 3 धागे 10 मिनिटे भिजवून ठेवावेत. नंतर ते मिसळून घ्यायचं आणि चवीसाठी 1 चमचा मध घालायचं. कधी प्यायचं? झोपण्यापूर्वी. मानसिकता काय आहे? तर प्रत्येक घोटामध्ये तुमच्या प्रतिकारशक्तीचे आभार माना. अतिरिक्त खबरदारी काय घ्यायची आहे? केशरच्या 5 धाग्यांपेक्षा जास्त काड्या टाकायच्या नाही. पर्यायी जर तुम्हाला दूध पचत नसेल तर कोमट पाण्यामध्ये केशर मिसळून तुम्ही घेऊ शकता. गौतम बुद्ध म्हणाले की जो त्याचं शरीर मजबूत करतो तो त्याचा आत्मा देखील मजबूत करतो. दूध आणि केशर तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करेल आणि रोगप्रतिकारशक्ती वाढेलच वाढेल, पण त्याचबरोबर शरीराला रोगांशी लढण्याची शक्तीसुद्धा मिळेल. चौथा चमत्कारिक फायदा म्हणजे मनाची शांतीसुद्धा. गौतम बुद्ध म्हणाले होते की शांती बाहेर नाही तर तुमच्या आतमध्ये आहे, ती शोधा. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपलं मन अस्वस्थ राहतं. ताणतणाव, चिंता आणि झोपेचा अभाव आपल्याला धावायला लावतो. पण निसर्गाची एक देणगी दुधामध्ये वेलची तुमच्या मनाला शांत करू शकते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. माझी एक मैत्रीण आहे प्रिया नावाची. प्रिया एक कॉर्पोरेट ऑफिसमध्ये नोकरी करते. डेडलाईन, बैठका, दबावामुळे तिची झोप व्यवस्थित होत नाही. ती हिरावून घेतली गेली आहे. ती दररोज रात्री काळजीने जागी राहायची. एके दिवशी मी तिला सांगितलं की प्रिया, दुधामध्ये थोडीशी वेलची पावडर मिसळून पिण्याचा सल्ला दिला. प्रिया म्हणाली, मी माझ्या जेवणामध्ये वेलची घालते, ते काय करेल? पण मी तिला विचारल्यावर तिने ते वापरून पाहिलं. दररोज रात्री ती 2 किंवा 3 वेलचीच्या बिया घालून एक ग्लास गरम दूध पिऊ लागली. काही आठवड्यानंतर ती म्हणाली, मी आता रात्री शांत झोपते, माझं मन शांत होतं. प्रियाने फक्त एक पेय घेतलं नव्हतं, तर तिने वारंवार ते पेय घ्यायला सुरुवात केली होती आणि याच्याचमुळे तिच्या शरीरामध्ये हे बदल झाले होते, झोप सुधारली होती. दुधातील ट्रिप्टोफॅन झोप वाढवतं. मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते. बुद्धांच्या काळामध्ये अनंत नावाचा एक गृहस्थ होता. तो आपल्या कुटुंबाची काळजी करत रात्रीचा जागाच राहायचा. एके दिवशी तो बुद्धांकडे गेला. तो म्हणाला, महात्मा, माझं मन अस्वस्थ आहे. बुद्ध हसले आणि म्हणाले, अनंत, निसर्गाला आलिंगन दे, जंगलाच्या सुगंधामध्ये मिसळलेलं गरम दूध पी. अनंतने डॉक्टरांकडून वेलची घेतली आणि ते पिण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याचं मन शांत झालं. तो सजगतेने आपलं जीवन जगू लागला. शांती ही सर्वात मोठी शक्ती आहे. ते कसं करावं? 2 किंवा 3 वेलचीची दाणे जे आहे ते बारीक करायचे आणि एक ग्लास गरम दुधामध्ये मिसळून चवीसाठी त्याच्यामध्ये थोडंसं मध घालायचं आणि साधारणतः झोपण्यापूर्वी 30 मिनिटे अगोदर ते प्यायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.